पनवेलमध्ये विशेष शाळेच्या गेटलाच अवैध गुटखा सिगारेट अड्ड्याचा विळखा. नवी मुंबईत बौद्धिक अक्षम मुलांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न. गुटखा विक्रेत्यांवर मकोका लावण्याचा सरकारने निर्णय घेतल्याप्रमाणे पनवेलमध्ये अशी कारवाई होणार का, असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या पालकांनी केला आहे. नमस्कार, सत्यपरिचित न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवीन पनवेल पूर्वेकडील शबरी हॉटेलजवळ डॉक्टर नंदकुमार मारुती जाधव फाउंडेशन संचालित बौद्धिक अक्षम मुलांची विशेष शाळा असून याच शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारालगत सौरभ गौरव पानशॉप नावाने सुरू असलेले दुकान परिसरासाठी गंभीर धोक्याचे ठरत आहे. या दुकानात खुलेआम हुक्का फ्लेवर, ई सिगारेट, पान मसाला, गुटखा व इतर तंबाखूजन्य पदार्थांची सर्रास विक्री होत असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. दुकानासमोर दिवसभर नशेखोर, गंजेडी तसेच बेरोजगार तरुणांचा मोठ्या प्रमाणात वावर असतो. या गर्दीमुळे शाळेत ये जा करणाऱ्या बौद्धिक अक्षम मुलांना आणि त्यांच्या पालकांना मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. आमची मुले आधीच अतिशय संवेदनशील आहेत. अशा वातावरणाचा त्यांच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे, अशी व्यथा अनेक पालकांनी व्यक्त केली. काही पालकांनी तर आमच्या मुलींना शाळेत सोडतानाही भीती वाटते, असे थरथरत्या आवाजात सांगितले. सुप्रीम कोर्टाच्या 2004च्या आदेशानुसार तसेच Cigarettes and Other Tobacco Products Act 2003च्या कलम 6नुसार शाळा व महाविद्यालयांच्या 100 यार्ड परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री पूर्णतः बंदी आहे. असे असतानाही शाळेच्या गेटला खेटूनच हे दुकान बिनधास्तपणे सुरू असल्याने कायद्याची थेट पायमल्ली होत आहे. या प्रकरणी पालकांनी खांदेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून आता वरिष्ठ पोलीस निरीक्षक सौ. स्मिता ढाकणे यांच्याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. विशेष मुलांच्या सुरक्षिततेला पोलीस प्रशासन किती गांभीर्याने घेणार? ही नशेची अड्डेबाजी तातडीने बंद होणार की आणखी किती दिवस आमच्या मुलांना त्रास सहन करावा लागणार, असा थेट सवाल पालकांनी उपस्थित केला आहे. दरम्यान, राज्यात गुटखा व सुगंधी सुपारीवर बंदी असतानाही विधिमंडळात गुटखा व सुगंधी सुपारी विक्रीला आळा घालण्यासाठी संबंधित विक्रेत्यांनाही मकोका कायद्याअंतर्गत आणण्याचा प्रस्ताव विधी व न्याय विभागाकडे पाठवण्यात येणार आहे. परराज्यातून अवैध मार्गाने मोठ्या प्रमाणात गुटखा व सुगंधी सुपारी आणली जाते. जप्ती व फौजदारी कारवाईनंतरही विक्री सुरूच राहत असल्याने या गुन्हेगारी साखळीवर मकोकासारखी कडक कारवाई आवश्यक असल्याचे सरकारचे मत आहे. एका बाजूला सरकार गुटखा माफियांवर मकोकासारख्या कठोर कायद्याचा विचार करत असताना दुसऱ्या बाजूला नवी मुंबईतील विशेष शाळेच्या गेटलाच अवैध गुटखा विक्री सुरू असणे ही प्रशासनासाठी गंभीर बाब आहे. आता प्रश्न एकच आहे, खांदेश्वर पोलीस ठाणे आणि संबंधित यंत्रणा किती तत्परतेने कारवाई करून या विशेष मुलांना सुरक्षित वातावरण देणार? विशेष मुलांचे भविष्य धोक्यात घालणाऱ्या या नशेच्या अड्ड्यांवर तात्काळ कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे.